महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
डिझेल तस्करी करणाऱ्या डिझेल माफियांचे डाव फसले आहेत. एकूण 2 कोटींचा मुद्देमाल जप्त करून उरण, पेण, ठाणे, रत्नागिरी व परप्रांतीय अशा 9 आरोपींना डिझेल तस्करी कारवाईत अटक करण्यात आलेली आहे. मासेमारी बंदी काळ असो या निवडणुकींची आचारसंहिता, डिझेल तस्कर हे सरकारचे नियम आणि नियमांचे उल्लंघन करीत आहेत. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या पोलीस बंदोबस्ताला चकवा देऊन डिझेल तस्करी करणाऱ्या डिझेल माफियांचे डाव फसलेले आहेत. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 18 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 5:30 वाजता कन्स्ट्रक्शन जेट्टी, अंजनवेल, तालुका गुहागर, रत्नागिरी येथे पोलिसांनी दोन पथकांसह धाड मारली. यावेळी समुद्रकिनारी बिना नाव व क्रमांक नसलेले मासेमारी बोटीतून मोटार पंप व पाईपच्या सहाय्याने किनारी उभ्या असलेल्या टँकर क्रमांक MH 46 BM 8457 मध्ये डिझेल भरत होते. या टँकर शेजारी मारुती बलेनो अल्फा कार क्रमांक MH 46 BK 2568 उभी होती. याबाबत पोलिसांनी हा माल कुठून व कोठे घेऊन जात आहे अशी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच या जप्त केलेल्या डिझेलबाबत कोणतेही कायदेशीर कागदपत्र आरोपी देऊ शकलेले नाही. यावेळी 95 लाखाची फायबरने बनवलेली मच्छीमार बोट, एक टाटा कंपनीचा टँकर व त्यामध्ये असलेला 25,000 लिटर डिझेलची एकूण किंमत 93,75,000, तसेच 15 लाखाची निळ्या रंगाची मारुती कार, तसेच मोटार पंप, पाईप, 8 मोबाईल फोन असे एकूण 2,05,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच अटक करण्यात आलेले आरोपी हे पुढील प्रमाणे. आरोपी क्रमांक 1 जयेश नारायण कोळी, राहणार मलकामपेठ, तालुका दापोली, रत्नागिरी. आरोपी क्रमांक 2 सिद्धेश पांडुरंग कोळी, राहणार चित्त कॅम्प, साईबाबा नगर, मानखुर्द. आरोपी क्रमांक 3 नोमान नसीम शेख, राहणार सिबलीनगर, मुंब्रा, ठाणे. आरोपी क्रमांक 4 मिलिंद मच्छिंद्र ठाकूर, राहणार जिते, पेण, रायगड. आरोपी क्रमांक 5 विश्वनाथ गणपत ठाकूर, राहणार जिते, पेण. आरोपी क्रमांक 6 सोनू अजय सिंग, राहणार गया, बिहार. आरोपी क्रमांक 7 निरंजन नामदेव कोळी, राहणार मोरा कोळीवाडा, तालुका उरण, जिल्हा रायगड. आरोपी क्रमांक 8 अनुज कुमार रावत, राहणार उत्तर प्रदेश आणि आरोपी क्रमांक 9 विवेक विजय शर्मा, राहणार उत्तर प्रदेश. अशा 9 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन गुहागर पोलीस ठाणेमध्ये अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1995चे कलम 3 तसेच कलम 7 आणि Motor Spirit and High Speed Diesel Order 1998, पुरवठा नियमन व वितरण व गैरव्यवहार प्रतिबंध याचे कलम 3 आणि 4, भारतीय न्यायसंहिता BNS 2023 चे कलम 287, कलम 3 पोट कलम 5 अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. हा डिझेल कोणाकडून घेतला व कुठे विकणार होते, तसेच यामध्ये आणखीन कोण आरोपी आहेत याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.